व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा औचित्य साधून हा एक छोटासा कार्यक्रम घ्यायचा संकल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं करण्यात येत आहे. आज महाआरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिर व अवयवदान नोंदणी शिबिर आपण इथं आयोजित केलेलं आहे. मी स्वतः सहपत्नी अवयवदानाचं नोंदणी केलेली आहे. मी आपणा सर्वांना आवाहन करतो, या शिबिराचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यावा. या शिबिरामध्ये मोफत सर्व रोग निदान शिबिर, सर्व तपासण्या मोफत करण्यात येत आहेत. तसेच जाग्यावर तुम्हाला जोही मेडिसिन वगैरे लागणार आहे तो फ्री, एकदम फ्री म्हणजे फ्री, एकही रुपये तुम्हाला द्यायची आवश्यकता नाही. मोफत औषधोपचार तुम्हाला ऑन the spot मिळतील. जर तुम्हाला एन्जिओप्लास्टी जर निघाली, एन्जिओग्राफीमध्ये जर एन्जिओप्लास्टी करायचं निघालं तर लगेच इथं जाग्यावर आपले शासकीय विलासराव देशमुख सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे आपला मोफत उपचार करण्यात येणार आहे. भरपूर तज्ज्ञ डॉक्टर इथं आलेत आणि तुम्ही याचा जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा हे सर्वांना आवाहन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.